वाडा शहरामध्ये शिक्षण संचालक शिक्षण संस्थेच्या डॉक्टर शांतीलाल धनजी दिवशी कला महाविद्यालय आणि वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये बुधवार दिनांक वीस मार्च रोजी सकाळी दहा ते एक या दरम्यान पदवी प्रमाणपत्र व बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये महाविद्यालयातून पदवी प्राप्त केलेल्या व शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सांस्कृतिक विभाग, क्रीडा विभाग, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग, अँटी टेररिझम सेल, महिला विकास कक्ष या विभागामध्ये सहभाग घेऊन विविध स्पर्धेमधून बक्षीस मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या बक्षीस वितरण या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर किशोरी भगत यांच्या प्रभावी नेतृत्व व मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण संचालक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस विशाल कुलकर्णी, प्रमुख पाहुणे म्हणून वाणिज्य विभाग शाखेचे प्राध्यापक डॉक्टर आदिर आंबोणे, माजी प्राध्यापक फडके सर उपस्थित होते. या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी प्रास्ताविक करताना प्राचार्य डॉक्टर किशोरी भगत यांनी विविध स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर जयश्री कवटेकर मॅडम यांनी केले.
Program and Why Waste, uh, N S S is again a huge uh, program like any other uh, conduction, and Bedre sir was very instrumental in various programs. To name a few, blood donation and one week uh, the session that we have, एक वर- एक आठवड्याचा जो आपला कॅम्प असतो त्याच्यामध्ये सुद्धा इन्स्ट्रुमेंटल होतं आणि कॉलेज लेवलला बरेच प्रोग्राम्स त्यांनी केलेले आहेत. Arts faculty, we had one, one day national conference, science faculty, we had one day national conference, and commerce faculty is very soon going to attend uh, uh, one day conference. One highlight of this particular year, it was, it is not mentioned, people did not mention it here, but I would like to say that cultural week we celebrated, and Kautikar sir and his entire team along with all the teachers participated in, in that cultural event, and I think all the students enjoyed that eight days, every day a new particular dress day and some of the other competition, and I think the students had a gala time during those eight days. Plus, we also had the entire week for sports. The Dilip Delan sir and the entire team, all the college teachers and non-teaching staff were all involved, and And we had a good time for the, uh, four five days. Entire each day we had some or the other sports, and the students really enjoyed all the sports activities as well. In addition to that, number of other uh, college level, class level programs were organized, and this is the entire credit is to my staff, and they all conducted it very wholeheartedly, and to the students who were very much initiative to take the participation. अ, इतके सारे प्रोग्राम इतके सारे प्रोग्राम झाले, त्याच्यामुळे इतके सारे बक्षीस पण आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पु- पुढच्या वर्षी नूरबाग मध्ये घ्यावं लागणार आहे. इतके प्रोग्राम्स आपल्याला अजून करायचे आहेत आणि जास्तीत जास्त मुलांनी ते बक्षीस घ्यावी अशी माझी इच्छा आहे आणि तितकं जास्त मोठा प्रोग्राम अजून आपण नूरबाग हॉलमध्ये पुढच्या वर्षी करूया, so that many of you all can be accommodated and they all will be getting the prizes. So I am really really happy that uh, we are organizing this prize distribution program, and uh, this is a motivation, students. एवढे सगळे प्रोग्राम तुमच्यासाठी केलेले आहेत आणि तुम्ही पार्टिसिपेट केलंय तर तुम्हाला काही ना तरी त्याचं मोटिवेशन मिळालं पाहिजे, पॉझिटिव्ह मोटिवेशन, आणि म्हणून मग आपण हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलाय. तर पुढच्या वर्षी अजून जा- जास्त संख्या वाढेल अशी मी अपेक्षा करते. माझ्या माझ्या टीचर्सचं, माझ्या स्टाफचं काम वाढणार आहे.